Hi friends, Nilam recipe and volgsमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. बर्फी म्हटली की मुलांचा आवडता पदार्थ. जर हीच बर्फी मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी असेल तर ती सर्वांनाच आवडते. अशीच मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी बनवण्यासाठी आपल्याला घरातील रोजच्या वापरातील दोन वाटी गव्हाचे पीठ, जेमतेम अर्धा कप बारीक रवा, आपल्याला जाडसर रवा वापरायचा नाही, अगदी झिरो नंबरचा बारीक रवा आपल्याला वापरायचा आहे. एक छोटी वाटी साजूक तूप, तूप शक्यतो गावरान असेल तर अतिउत्तम. एक चमच वेलची पावडर. ज्या दोन वाट्या आपण गव्हाचे पीठ घेतलेले होते त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या साखरसुद्धा घ्यायची आहे. जितके गव्हाचे पीठ घेतले तेवढ्याच प्रमाणात आपल्याला साखरसुद्धा घ्यायची आहे. दोघांचे सारखे प्रमाण असले की आपली बर्फी ही कधीही बिघडणार नाही. साखर माझ्याकडे थोडीशी जाडसर आहे, त्याच्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेणार आहे. साखर तुमच्याकडे बारीक असेल तर नाही दळली तरी चालेल. मिक्सरच्या भांड्यात साखर टाकून एक दोन चक्कर दळून घेतली की आपला पाक लवकर तयार होण्यास मदत होते. अशा पद्धतीने आपल्याला दळून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून आपण घेतलेल्या अर्धी वाटी साजूक तुपामध्ये गव्हाचे दोन वाटी पीठ टाकून भाजून घ्यायचे आहे. बारीक रवासुद्धा आपल्याला ह्या पिठामध्येच टाकून घ्यायचा आहे. तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला पीठ आणि रवा चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला गव्हाचे पीठ आणि तूप एकत्र मिक्स करताना गव्हाच्या पिठाच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार होतात. पीठ भाजतानाच आपल्याला ह्या पिठाच्या तयार झालेल्या गोळ्या मोडून घ्यायच्या आहेत. हे गव्हाचे पीठ आपल्याला मंद आचेवर सात ते आठ मिनिटांपर्यंत भाजायचे आहे. हे पीठ आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत आणि थोडासा खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हे पीठ जास्त लालसर होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हे पीठ आपल्याला जास्त लालही भाजायचे नाही आणि जास्त कमीही भाजायचे नाही. जर पीठ चांगले भाजले गेले नाही तर त्याला गव्हाच्या पिठाचा फ्लेवर येतो. तुम्ही बघू शकतात हे पीठ आपल्याला रंग चेंज होईपर्यंत म्हणजे तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आणि भाजल्यानंतर एका दुसऱ्या भांड्यामध्ये गार होण्यासाठी बाजूला काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात या पिठामध्ये थोड्याशा गाठी तयार झालेल्या आहेत आणि आपल्याला हे पीठ गार झाले की गाळून घ्यायचे आहे. पीठ काढून घेतल्यानंतर या गरम कढईमध्येच आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचे आहे. साखर पूर्णपणे विरघळण्यासाठी आपल्याला पाणी हे थोडेसे जास्तीच लागते. त्यानंतर अर्धी वाटी उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला साखरसुद्धा टाकून घ्यायची आहे.
गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर सुरुवातीलाच मोठा गॅस असला की साखर कढईला चिकटते. सुरुवातीला साखर सात ते आठ मिनिटांपर्यंत मंद आचेवर अशा पद्धतीने सारखी मिक्स करत राहायची आहे. त्यानंतर हळूहळू साखरेला पाणी सुटायला सुरुवात होते. गुळाचा पाक घेण्यासाठी आपल्याला अगदी थोडेसे पाणी लागते, परंतु साखरेचा पाक घेण्यासाठी आपल्याला पाणी हे थोडेसे जास्तीचे लागते. तुम्ही बघू शकता सात ते आठ मिनिटांनंतर आपला पाक हा मंद आचेवर या स्टेजवर आलेला आहे, म्हणजेच त्याच्यामध्ये अजूनही आपल्याला साखर शिल्लक दिसत आहे. दोन दोन मिनिटांनंतर आपल्याला हा पाक सारखा हलवत राहायचा आहे. पाक होईपर्यंत दुसऱ्या बाजूला आपल्याला भाजून घेतलेले गव्हाचे पीठ आपल्याकडे असेल त्या चाळणीने चाळून घ्यायचे आहे. चाळल्यानंतर अशा प्रकारच्या गाठी चाळणीमध्ये शिल्लक राहतात. या गाठी अगदी मऊ असल्याने हाताने चाळणीवरच चाळून घेतले तरी सहजरित्या मोडल्या जातात. अशा पद्धतीने चाळून घेतल्यामुळे पाकामध्ये पीठ मिक्स करताना सहज सोपे जाते. पीठ चाळल्यानंतर आपला पाक तयार झाला की नाही हे आपल्याला बघून घ्यायचे आहे. पाक तयार झाला की नाही हे पाहण्याची चाचणी अगदी सोपी आहे. एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्याच्यात आपल्याला पाक टाकून बघायचा आहे. पाक तयार होण्यासाठी अजून वेळ आहे, त्यामुळे आपल्याला ज्या ताटामध्ये बर्फी करून घ्यायची आहे त्या ताटांना तूप लावून घ्यायचे आहे. मी दोन ताटांना तूप लावून ठेवणार आहे. असे तूप लावून घेतल्यामुळे बर्फी भांड्यांना चिकटत नाही आणि ती सहजरित्या मोकळी होते. तुम्ही बघू शकतात आपला पाक हा ब्राऊन कलरचा झालेला आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला पाण्यामध्ये हा पाक थोडासा टाकून बघायचा आहे. त्यानंतर बोटाच्या साहाय्याने टेस्ट करून बघायचा आहे. पाण्यामध्ये थोडीशी गोळी तयार होते म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. एक तारी पाक तयार झाल्यानंतर आपल्याला या उकळत्या पाकामध्येच उरलेले अर्धी वाटी साजूक तूप टाकून घ्यायचे आहे. बर्फी तोंडात टाकताच पाणी आणि मऊ होण्यासाठी एक सिक्रेट म्हणजे पाकामध्ये तूप टाकणे. गॅस बंद करून एक चमच वेलची पूडसुद्धा आपल्याला ह्या पाकात मिक्स करून घ्यायची आहे. आपला पाक हा ब्राऊन रंगाचा आणि एक तारी असा तयार झालेला आहे. आता मी गॅसवरून ही कढई बाजूला ठेवून पाकामध्ये भाजून घेतलेले गव्हाचे पीठ थोडे थोडे टाकून मिक्स करणार आहे. ही क्रिया मात्र आपल्याला अगदी पटापट करायची आहे, नाहीतर बर्फी करण्याची रेसिपी याच क्रियेमध्ये बिघडते, कारण पीठ टाकल्यानंतर पाक अगदी पटापट घट्ट व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे आपल्याला लागेल त्या प्रमाणात थोडे थोडे पीठ टाकून हे मिक्स करायचे आहे.
आपला पाक कितपत पातळ आहे या अंदाजाने आपल्याला थोडे थोडे पीठ वापरायचे आहे. अगदी दोन तर तीन मिनिटांमध्येच ही क्रिया आपल्याला करून घ्यायची आहे. आपला पाक हा अजून थोडासा पातळ असल्यामुळे राहिलेले पीठसुद्धा मी वापरून घेणार आहे. पाकामध्ये पीठ टाकताना आपण दुसऱ्याला कुणाला तरी बोलून घ्यायचे आहे आणि आपण मात्र सारखे हाताने मिक्स करत राहायचे आहे. मला अजूनही पाक थोडासा पातळ वाटतो, त्यामुळे राहिलेले थोडेसे पीठसुद्धा मी टाकून मिक्स करून घेणार आहे. जर आपला पाक थोडासा घट्ट होत असेल तर आपण थोडेफार पीठ शिल्लक राहून गेले तरी चालेल, परंतु आपले हे अगदी परफेक्ट असे माप असल्यामुळे पीठही शिल्लक राहिलेले नाही. आता हे गरमागरम मिश्रण मी तूप लावून घेतलेल्या पसरट भांड्यांमध्ये टाकून घेणार आहे. मला ही बर्फी थोडीशी बारीक करायची आहे, त्याच्यामुळे मी राहिलेले मिश्रण दुसऱ्या ताटामध्ये टाकणार आहे. जर तुम्हाला जाडसर बर्फी हवी असेल तर तुम्ही हे मिश्रण एका भांड्यामध्येच टाकून घेऊ शकतात, परंतु जाडसर बर्फीपेक्षा बारीक बर्फी ही खूपच चविष्ट आणि स्वादिष्ट लागते आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसते. मी जेमतेम एक किलोच्या प्रमाणात ही बर्फी तयार करून घेतलेली आहे. हे मिश्रण पातळ असले की ते सहजरित्या भांड्यांमध्ये पसरून जाते, त्यामुळे हाताने किंवा डिशने दाबून घ्यायची गरज भासत नाही. तुम्ही बघू शकता दोन्ही ताटांमध्ये आपले मिश्रण अगदी छानपैकी पसरून गेलेले आहे. दोन मिनिटांनंतर लगेचच आपण आपल्याला हव्या त्या आकाराची बर्फी तयार करून घ्यायची आहे. ही क्रियासुद्धा आपल्याला लगेचच दोन मिनिटांमध्येच करून घ्यायची आहे. जर मिश्रण गार झाले तर आपल्याला हव्या त्या आकाराचे काप तयार होत नाही. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर तुम्ही पाकामध्ये पीठ मिक्स करतानाच ते वापरून घ्यायचे आहेत. मी ही बर्फी अगदी पंधरा ते वीस मिनिटात अगदी सहज साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशी तयार करून घेतलेली आहे. ताटाला तूप लावून घेतल्यामुळे तुम्ही बघू शकता काप तयार करतानाच आपली बर्फी ही सहजरित्या मोकळी झालेली आहे. स्क्वेअरच्या आकारात परफेक्ट अशी बर्फी तयार झालेली आहे. ती जेवढी सुंदर दिसते आहे तेवढी चविष्ट आणि स्वादिष्टसुद्धा झालेली आहे. नवरात्रीमध्ये देवीला गोडाचा नैवेद्य दाखवण्यासाठी मी ही बर्फी तयार करून घेतलेली आहे. जर तुम्हाला गोडाचा पदार्थ केव्हाही खावासा वाटला तर तुम्ही घरातील उपलब्ध साहित्यात अगदी सहज सोप्या साध्या पद्धतीने झटपट अशी माझ्या पद्धतीने ही बर्फी नक्कीच करून पहा. त्याचबरोबर ती कशी झाली ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. एक लाईकही करा.